नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्वाच्या आणि ताज्या घडामोडीवर बोलणार आहोत.
अगदी. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जी घोषणा केली आहे, इराण आणि इस्रायलमध्ये युद्धविराम.
हो, म्हणजे तिसऱ्या महायुद्धाची भीती वाटत असतानाच ही बातमी आली.
आणि या घोषणेमागे नक्की काय आहे, दोन्ही देशांची भूमिका काय, जगाने कसं पाहिलं याकडे, या सगळ्यासाठी आपण
बरोबर. आपला उद्देश हाच आहे की हा युद्धविराम नक्की काय आहे हे समजून घेऊया, का गरजेचा होता, कोणाचा फायदा झाला आणि अ, पुढे काय होऊ शकतं.
विशेषतः घोषणेनंतरही हल्ले सुरू होते म्हणे, त्यामुळे नेमकं काय घडलं हे बघायला हवं.
चला तर मग सुरुवात करूया. तर ट्रम्प यांनी सोशल मीडियावर सांगितलं की चोवीस तासांचा complete and total ceasefire दोन्ही बाजूंनी मान्य केलाय.
हम्म त्यांचं म्हणणं होतं की इराणने आधी थांबायचं, मग सहा तासांनी इस्रायल थांबेल.
आणि मग चोवीस तासात हे जे काही बारा दिवसांपासून युद्ध सुरू होतं ते संपेल. नंतर त्यांनी असंही टाकलं की सीज फायर आता लागू आहे, उल्लंघन करू नका.
पण सुरुवातीला परिस्थिती खूपच म्हणजे गोंधळाची होती. इराणचं स्पष्ट म्हणणं होतं की इस्रायलने पहिले थांबायला हवं, तरच ते काहीतरी कारवाई थांबवतील.
अच्छा.
आणि इस्रायलकडून पण अधिकृत दुजोरा यायला वेळ लागला, जरी नंतर नेतन्याहूंनी हो म्हटलं.
आणि सगळ्यात इंटरेस्टिंग भाग म्हणजे ही घोषणा झाली आणि तरीही दोन्हीकडून हल्ले सुरूच होते.
अगदी. त्यामुळे हा कसला युद्धविराम यावरच प्रश्नचिन्ह होतं. पडद्यामागे बरंच काही चाललं होतं हे नक्की.
बरोबर. मग प्रश्न येतो की याची गरज नक्की कोणाला होती?
जाणकार म्हणतात की इराणवर दबाव खूप जास्त होता. म्हणजे बघायला गेलं तर अमेरिकेचे आणि पश्चिमेकडचे आर्थिक निर्बंध आहेतच.
हो, त्यांची अर्थव्यवस्था त्यामुळे अडचणीत आहे.
बरोबर. त्यात युद्धामुळे तेल उत्पादनावर परिणाम, महागाई वाढलेली, देशातही विरोध वाढत होता.
आणि महत्वाचं म्हणजे इस्रायलने जे हल्ले केले त्यात इराणचं लष्करी नुकसान खूप झालं होतं, नाही का? म्हणजे त्यांचे क्षेपणास्त्र तळ, एअर डिफेन्स सिस्टम्स, अणुऊर्जा प्रकल्पांचे काही भागसुद्धा उद्ध्वस्त झाले होते म्हणे.
अगदी.
शिवाय कतार, ओमान, इराकसारखे शेजारी देश पण शांततेसाठी प्रेशर टाकत होते.
आणि अमेरिकेशी थेट संघर्ष नको होता त्यांना. कतारमधल्या अमेरिकेच्या तळावर हल्ला करून त्यांनी जोखीम घेतली होतीच.
दुसरीकडे इस्रायल, त्यांच्यावरही दबाव होताच की. जरी त्यांनी इराणचं नुकसान केलं, आंतरराष्ट्रीय पाठिंबा मिळवला.
तरी धोका होताच. इराण समर्थक गट आहेत हिजबोला, हमास, त्यांच्याकडून हल्ल्यांची भीती होती. अनेक आघाड्यांवर लढण्याची शक्यता होती.
आणि एक गोष्ट विसरता कामा नये, गाझा कारवाईमुळे त्यांचा स्वतःचा शस्त्रसाठा कमी झाला होता.
अच्छा.
म्हणजे ते किती काळ हे ताणू शकतील हा प्रश्न होताच.
हो ना, म्हणजे दोन्ही बाजू कुठेतरी अडकल्या होत्या. आणि यात अमेरिकेलाही अप्रत्यक्षपणे हे थांबवायचं होतं.
का?
कारण कतारमधल्या त्यांच्या तळावर झालेला हल्ला, त्यामुळे आखात्यातले त्यांचे हितसंबंध धोक्यात आले होते. तेल पुरवठा, राजकीय अस्थिरता याची चिंता होतीच त्यांना.
ओके, मग या सगळ्या परिस्थितीत विजयाचं गणित कसं आहे? कोण जिंकलं? काही जण म्हणतात इराणला नैतिक विजय मिळाला.
हम्म काही विश्लेषक तसे मानतात, कारण इतका दबाव असूनही त्यांनी थेट इस्रायलवर आणि अमेरिकेच्या तळावर हल्ला केला, प्रतिकार दाखवला. शिया जगात त्यांचं वजन वाढलं.
पण किंमतही मोजली त्यांनी, आर्थिक आणि लष्करी फटका बसलाय.
नक्कीच. दुसरीकडे इस्रायलला स्पष्टपणे सामरिक यश मिळालं असं म्हणता येईल. त्यांनी इराणचं मोठं नुकसान केलं, स्वतःची हानी कमी ठेवली त्यांच्या आयर्न डोममुळे वगैरे.
आणि आंतरराष्ट्रीय पाठिंबा टिकवला.
हो, पाश्चिमात्य मीडियानुसार त्यांची इमेज शक्तिमान पण जबाबदार अशी झाली.
आणि ट्रम्प, त्यांच्यासाठी हे काय होतं?
त्यांच्यासाठी ही राजकीय मध्यस्थी यशस्वी ठरल्यासारखं चित्र आहे. ते त्यांच्या समर्थकांमध्ये याचा वापर करतीलच, पण खरा विजय तेव्हाच म्हणता येईल जेव्हा हा सीज फायर टिकेल.
जागतिक प्रतिक्रिया काय होत्या?
कतारने मध्यस्थ म्हणून खरंच खूप महत्वाची भूमिका बजावली. France, U K, Germany, Japan, Italy, Jordan अनेक देशांनी स्वागत केलं, शांततेचं आवाहन केलं.
म्हणजे जगात एक मत होतं की हा संघर्ष थांबावा.
अगदी, शांतता हवी आहे सगळ्यांना.
पण हा युद्धविराम टिकेल का? कारण दोन्ही बाजूंच्या बोलण्यात आणि कृतीत अजूनही फरक दिसतोय. पुढे काय शक्यता आहेत?
हम्म काही शक्यता आहेत. एकतर संघर्ष पुन्हा सुरू होऊ शकतो, मर्यादित स्वरूपात, विशेषतः इराण समर्थक गटांनी काही केलं तर.
बर.
दुसरं म्हणजे अमेरिका आणि युरोपकडून डिप्लोमॅटिक प्रेशर वाढू शकतं. तिसरं, शांतता करारासाठी वाटाघाटी सुरू होऊ शकतात. कतार, ओमान मध्यस्थी करू शकतात.
आणि चौथी शक्यता?
चौथी म्हणजे अं, अणु कार्यक्रमावर काहीतरी तडजोड करून तिसऱ्या देशाच्या मदतीने एखादा मोठा करार, जसा पूर्वी जे सी पी ओ ए होता तसा. कोणतीही शक्यता नाकारता येत नाही आता.
म्हणजे हा ट्रम्प यांनी जाहीर केलेला युद्धविराम हा वरवर दिसतो तितका साधा विषय नाहीये. प्रत्येकाची गणितं वेगळी आहेत, गरज वेगळी होती आणि शांतता अजून पूर्णपणे आलेली नाही.
बरोबर. या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की जर खरी टिकाऊ शांतता हवी असेल तर आंतरराष्ट्रीय स्तरावर राजकीय इच्छाशक्ती पाहिजे, संयम पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिक संवाद हवा.
पण इतक्या वर्षांचा अविश्वास आणि संघर्ष बघता हा प्रामाणिक संवाद साधण्यासाठी पहिली पायरी काय असेल, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
अगदी, याचा विचार.